नमस्कार, मी संतोष पनाळे. आपण पाहताय Lokadhikar Varta. महाराष्ट्र शासनाने मंत्र्यांसाठी आणि अधिकाऱ्यांसाठी आता वाहन पॉलिसी आणलेली आहे. म्हणजे मंत्री, महाराष्ट्र शासनाचे जे अधिकारी आहेत, सचिव लेवलचे, उपसचिव लेवलचे, यांच्यासाठी त्यांनी किती किमतीपर्यंतचं वाहन आता खरेदी केलं पाहिजे यासाठी एक वाहन धोरण म्हणजे एक नवीन जीआर आणलेला आहे. यामध्ये कुणाला किती लाखांची कार खरेदी करता येईल हे त्यांनी सांगितलेलं आहे. नेमका काय हा जीआर आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सरकारी अधिकारी आणि मंत्र्यांच्या वाहन खरेदीसाठी नवीन नियमावली आता जारी करण्यात आलेली आहे. त्यानुसार मंत्री आणि अधिकाऱ्यांच्या वाहन खरेदीसाठी रकमेची मर्यादा निश्चित करण्यात आलेली आहे. कोणत्या अधिकाऱ्यांना आणि मंत्र्यांना किती लाखाची कार खरेदी करता येईल हे या नियमावलीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. हा आदेश 17 सप्टेंबरपासून लागू करण्यात आलेला आहे, म्हणजे 17 सप्टेंबर 2025 पासून. या अगोदरचे जे जुने जे काही या वाहन पॉलिसी संदर्भातील आदेश असतील ते सर्व आदेश रद्द करण्यात आलेले आहेत आणि यापुढे हाच आदेश कायम राहणार आहे. अर्थ विभागाने राज्यातील शासकीय अधिकाऱ्यांसाठी हा नवीन आदेश जाहीर केलेला आहे. वाढता उत्पादन खर्च, महागाई आणि BS6 मानांकनांच्या नवीन वाहनांच्या वाढलेल्या किमती हा जो निर्णय घेतलेला आहे या निर्णयामागील हे कारणे आहेत. या वाहन पॉलिसीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री, राज्यपाल आणि हायकोर्टाचे मुख्य न्यायाधीश यांना हा आदेश लागू असणार नाही. हे राज्यपाल, मुख्यमंत्री आणि राज्याचे मुख्य न्यायाधीश त्यांनी त्यांच्या सोयीप्रमाणे, त्यांच्या आवश्यक असलेल्याप्रमाणे आणि त्याची किमतीची मर्यादा याच्यामध्ये नाही अशा प्रकारचं वाहन हे तिघेजण खरेदी करू शकतात. त्यांना वाहन निवडीची कोणतीही मर्यादा नाही आणि वाहन निवड करत असताना त्याच्या किमतीचीही कुठलीही मर्यादा सरकारने ठेवलेली नाही. नवीन आदेशात अधिकाऱ्यांच्या पदानुसार गाडी खरेदीची मर्यादा ठेवण्यात आलेली आहे. या मर्यादेत GST, वाहन कर आणि नोंदणी शुल्काचा समावेश नाही. म्हणजे हे तीन गोष्टी या आदेशामध्ये नाहीत. आता आपण पाहूया की कोणाला किती लाखापर्यंत खरेदी करता येणार आहे. राज्याचे मंत्री आणि मुख्य सचिव यांना 30 लाखापर्यंत वाहन खरेदी करता येणार आहे. अप्पर मुख्य सचिव व प्रधान सचिव यांना 25 लाखापर्यंत वाहन खरेदी करता येणार आहे. राज्य माहिती आयुक्त व महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे सदस्य या सर्वांना 20 लाखापर्यंत वाहन खरेदी करता येणार आहे. राज्यस्तरीय विभाग प्रमुख, आयुक्त, महानिदेशक व विभागीय आयुक्त यांना आता 17 लाखापर्यंत वाहन खरेदी करता येणार आहे. जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त व जिल्हा पोलीस अधीक्षक यांना 15 लाखापर्यंत वाहन खरेदी करता येणार आहे.
तसेच इतर अधिकारी राज्य वाहन पुनरावलोकन समितीच्या मंजुरीनुसार, म्हणजे इतर जे कोणी अधिकारी असतील त्यांना 12 लाखापर्यंतचं वाहन खरेदी करता येणार आहे. जर एखाद्या अधिकाऱ्याला किंवा मंत्र्याला EV वाहन जर खरेदी करायचं असेल तर त्यांना EV वाहनासाठी 20% अधिकची रक्कम खर्च करता येणार आहे. महाराष्ट्राच्या EV policy 2025 अंतर्गत शासकीय अधिकारी त्यांच्या निर्धारित मर्यादेपेक्षा 20% जास्त किमतीपर्यंतचे इलेक्ट्रिक वाहन खरेदी करू शकणार आहेत. नवीन वाहन खरेदीपूर्वी महावाहन प्रणालीत जुन्या वाहनाला अधिकृतरित्या स्क्रॅप घोषित करणे अनिवार्य आहे. आपत्ती व्यवस्थापनाशी संबंधित फील्ड ऑफिसर्सना 12 लाखापर्यंत मल्टी युटिलिटी वाहन MUV घेण्याची मुभा असणार आहे. हा आदेश केवळ शासकीय विभागापुरता मर्यादित नसून सर्व स्वायत्त संस्था, शासकीय सरकारी कंपन्या, मंडळे आणि महामंडळे यांनाही हा आदेश लागू करण्यात आलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या पूर्ण आदेशामध्ये म्हणजे एखाद्याला जर 20 लाखापर्यंतची खरेदी करण्याची मुभा असेल तर त्यामध्ये GST, वाहन कर आणि नोंदणी शुल्क याचा समावेश करण्यात आलेला नाही. तर आपणाला काय वाटते की नवीन वाहन प्रणाली ही महाराष्ट्राच्या फायद्याची आहे की तोट्याची आहे? याचा फायदा होईल की नुकसान होईल? शासकीय कर्मचारी याचा लाभ व्यवस्थित घेतील की याचा गैरफायदा घेतील? आपणास काय वाटतंय की आपल्या प्रतिक्रिया आपण लोकाधिकार वार्ताच्या कमेंट बॉक्समध्ये कळवाव्या. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर याला लाईक करावं. आपण अद्यापपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद.